जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री शिवाजी पाटील, श्री सचिन पाटील आणि त्यानंतर श्री आमशा पाडवी.
तो वयतालो हांगासान लोडेड, ती चडना जाली. आतां ड्रायव्हर म्हणटा ब्रेक फेल जालो आनी ती देंवन रिवर्स घेतना देंवन ते घरान जवळ जवळ 1-1.5 लाख सुमार.
मी कुलदेवत ज्योतिबा, महालक्ष्मी, स्वामी समर्थ, रवळनाथ, भैरवनाथ, भविष्येश्वर महाराज या सर्वांच्या आशीर्वादाने अखंड हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, सरसेनापती प्रतापराव गुजर, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे यांना स्मरून तसेच देशाचं संरक्षण करणारे सर्व आजी माजी सैनिक, अन्नदाता बळीराजा, सीमा भागातील सर्व माझे मराठी बांधव यांना मानवंदना करून ज्याचप्रमाणे माझे श्रद्धास्थान देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, हनुमान पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व ज्येष्ठ माता भगिनी व तरुण बंधू व सर्वांना वंदन करून मी शिवाजी रुक्मिणी शट्टूप्पा पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नीत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चंदगड.
लोडेड, ती चडना जाली. आतां ड्रायव्हर म्हणटा ब्रेक
श्री सचिन पाटील आणि त्यानंतर श्री आमशा पाडवी.
ते घरान.